महाराष्ट्रात गुटखाबंदी असतानाही मुबलक राजरोस विक्री करण्यात येणारा तंबाखूजन्य गुटखा पुणे पोलीस युनिट 2 ने केलेल्या कारवाईत जप्त. पानपट्ट्यांवर खायचे पान बंद करून केवळ गुटखा, सिगारेट व गांजा ओढायची साधने मुबलक मिळत असल्याने पोलिसांची डोकेदुखी वाढली असतानाच 20,70,500 रुपयांचा बंदी असणारा तंबाखूजन्य गुटखा पकडल्याने पोलीस कारवाईचे स्वागत होत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा पुणे शहरकडील पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस अंमलदार राजस शेख, संदीप जाधव, पृथ्वीराज पांडुळे, दत्तात्रय खरपुडे, सुनील महाडिक, संदीप देवकाते, शुभांगी म्हाळसेकर, देविदास पांढरे यांनी केली आहे. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.